बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
नमस्कार, N C N news T व्हीवर आपले स्वागत आहे. देगलूर शहराच्या राजकीय इतिहासात आज एक महत्त्वाचा आणि ऐतिहासिक दिवस नोंदवला गेला आहे. देगलूर नगर परिषदेच्या लोकनियुक्त पहिल्या महिला नगराध्यक्षा म्हणून विजयमाला बालाजी टेकाळे यांचा पदग्रहण सोहळा आज दिनांक सात जानेवारी रोजी यशस्वीरित्या पार पडला. या सोहळ्यामुळे देगलूर शहराच्या विकासाच्या प्रवासात नवा अध्याय सुरू झाला आहे. देगलूर नगर परिषद येथे आयोजित या भव्य सोहळ्याला आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. नूतन नगराध्यक्षा सौ. विजयमाला टेकाळे यांनी पदाची शपथ घेतल्यानंतर नागरिकांना विकासाभिमुख, पारदर्शक आणि सक्षम प्रशासन देण्याचा संकल्प व्यक्त केला. या पदग्रहण सोहळ्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष व्यंकटराव पाटील गोजेगावकर, जिल्हाध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर, देगलूर तालुका अध्यक्ष राहुल देसाई, शहराध्यक्ष देवेंद्र मोतेवार यांच्यासह नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. देगलूर नगर परिषदेच्या इतिहासात प्रथमच महिला नगराध्यक्षा पदावर विराजमान झाल्याने शहरात आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. सक्षम नेतृत्वाखाली शहराचा सर्वांगीण विकास होईल अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली. देगलूर शहराच्या राजकीय आणि सामाजिक जीवनात मैलाचा दगड ठरलेला हा पदग्रहण सोहळा यशस्वीरित्या पार पडला असून आता सर्वांचे लक्ष शहराच्या विकासाकडे लागले आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा N C N news T V. धन्यवाद.
मला
आज तुम्ही नवनिर्वाचित या ठिकाणी महिला आहात आणि अध्यक्षपदाचा समारंभ झालेला आहे, काय सांगणार?
मला खूप आनंद झाला की देगलूरचे नागरिक मला एवढं प्रेम करतात, एवढं जीव लावतात, त्यांच्याबद्दल मी खूप आभारी आहे आणि असंच माझ्यावर प्रेम करत राहावं आणि मी त्यांचा विकास करत राहावं.
आज येणाऱ्या काळामध्ये देगलूर शहराचा मोठ्या प्रमाणात आपल्या हाती विकास होईल अशी अपेक्षा लोकांना आहे, तर आपण ते पूर्ण करणार का?
हो, आम्ही हा त्यांचा विकास, देगलूरचा विकास करण्यासाठीच आम्ही इथे निवडून आलेलो आहोत आणि देगलूरचा विकास करूनच त्यासाठीच निवडून गेले आणि आम्ही विकास विकास नक्कीच करू.
नमस्कार, मी सागपडेल, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट यांचा आज जेवढे नगरसेवक नगराध्यक्ष या ठिकाणी निवडून आले होते त्यांचं पदग्रहण सोहळ्याचा कार्यक्रम पार पडला आणि त्याच्यासाठी नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर हे उपस्थित होते. साहेब, आज या ठिकाणी सत्तेत आलेले तुमचे संपूर्ण उमेदवार नगराध्यक्षपदासह आज पदग्रहण सोहळा होता, काय म्हणून?
नगराध्यक्ष विजयमालाताई टेकाळे यांचा पदग्रहण समारंभ आज होता. त्याचबरोबर उपनगराध्यक्ष आणि स्वीकृत सदस्याची निवड हा कार्यक्रम होता. एकंदरीत आमच्या वाट्याला दोन स्वीकृत सदस्य आले आणि उपनगराध्यक्षपदी राष्ट्रवादीकडे आल्यामुळं विजयमालाताई टेकाळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत ॲडव्होकेट अंकुश देसाई यांची उपाध्यक्ष म्हणून आणि मोहिद्दीनभाई आणि संतोष नारलावर यांची स्वीकृत सदस्य म्हणून निवड झालेली आहे. त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आम्ही सर्व मंडळी एकत्रित आलो आणि टेकाळे ताईंना त्यांचा पदभार त्यांनी आज स्वीकारला आणि आजपासून ते विकसित देगलूरसाठी काम करतील अशा पद्धतीची अपेक्षा आहे.
या ठिकाणी अगोदर काँग्रेस पक्षाची सत्ता होती, त्याच्यानंतर आता राष्ट्रवादी पक्षाची सत्ता आलेली आहे. तर ह्या सत्तेच्या सत्ता आल्यानंतर आपल्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विकासाचं धोरण असणार आहे का?
निवडणुकीमध्ये आम्ही जे आश्वासन दिले, एखादं आश्वासन दिलं नसेल तरी शहराच्या विकासासाठी जे जे करता येईल, आमच्याकडे लक्ष्मीकांत पदमवार एक अनुभवी नेतृत्व आहे, त्यांच्या नेतृत्वामध्ये शहराचा जो जो विकास करायचा तो निश्चितपणानं करू. देगलूरच्या जनतेच्या मनापासून आभार मानतो की आदरणीय अजितदादा पवार साहेब, आदरणीय तटकरे साहेब यांच्या नेतृत्वास विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेसला त्यांनी पूर्ण बहुमत दिलेलं आहे.
शहरामध्ये सध्या अंगणवाडीचा फार मोठा तुटवडा आहे, त्याच्यानंतर भोई गटारची योजना आहे, असे अनेक.
लोह गटारची योजना असेल, पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल, लक्ष्मीकांत पदमवारांनी आपल्या मनोगतामध्ये ज्या ज्या गोष्टी उल्लेख केला, एक यांची बैठक घेऊ, आढावा घेऊ, आदरणीय अजितदादांकडे बैठक लावू आणि जे प्राधान्याने प्रश्न सोडवायचे ते प्रश्न सोडवू.
शेवटचा प्रश्न, महानगरपालिका नांदेडमध्ये आपली सत्ता येणार अशा पद्धतीचं काय?
राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा महापालिकेवर शंभर टक्के फडकेल याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
आज दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी नगर परिषदेची पहिली सर्वसाधारण सभा संपन्न झाली आणि त्या सर्वसाधारण सभेत उपनगराध्यक्ष श्री अंकुश देसाई यांची निवड झाली. तसेच आजच्या सर्वसाधारण सभेत या नगर परिषदेला देय असलेले तीन नामनिर्देशित सदस्य यांचीही निवड झाली. सभा ही जी आहे ती एकदम शांततामय आणि समन्वयानं पहिल्याच बैठकीत फार चांगल्या प्रकारे पार पडलेली आहे आणि नवनिर्वाचित नगराध्यक्षा श्रीमती विजयमालाताई बालाजी टेकाळे यांनी त्यांचा पदभार ग्रहण केलेला आहे आणि अगदी मोठ्या थाटामाटात सोहळ्यात त्यांनी त्यांचं पदग्रहण केलेलं आहे. त्याचबरोबर
स्वीकृत उमेदवार या ठिकाणी किती निवडण्यात आले?
तीन स्वीकृत उमेदवार निवडलेले आहेत, श्री संतोष नारलावार, श्री मोहितुद्दीन शेख आणि श्री अविनाश निलमवार असे तीन जे आहेत ते स्वीकृत सदस्य यांची पण आज निवड झालेली आहे.
अविनाश
आणि नवनिर्वाचित नगराध्यक्ष यांनी शहराच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलं पण आहे. आजपर्यंत जो आहे प्रशासक कालावधी होता आणि तो आज समाप्त झालेला आहे. इथून पुढे जे आहे शहराची धुरा जी आहे ती नवनिर्वाचित सर्व सदस्य, माननीय नगराध्यक्षा ह्या सांभाळतील. आम्हाला प्रशासकीय कामकाजाला पण वेळ मिळेल आणि त्यानुसार शहराचा विकास परत जलद गतीनं होईल अशी आम्हालाही अपेक्षा आहे. त्यानुसार आम्ही त्यांच्यासोबत विकासाला कटिबद्ध आहोत.